इथं बसलेले सगळे कानादेशातले लोक आहात आणि कानादेशामध्ये मी जर कीर्तन करतो तर मला आवर्जून सांगायला आवडतं. नारद महर्षींशी देवाचा संवाद. नारद महर्षींनी देवाला केलेला क्वेश्चन, देवा जर मला तुझी भेट घ्यायची असेल तर कुठं भेटणार आहे? कारण हाक मारल्याच्या नंतर तुझं एक नाव नाही आहे, तुझे हजारो नाव आहेत. जसं की हे हरी तारू नाम छे हजार, प्रभू तारू नाम छे हजार, किया नाम लिखवे कंकोत्री, काना तारू नाम छे हजार, नाम छे हजार, किया नाम लिखवे कंकोत्री, रोज रोज भजले मुकाम भजले मुकाम, किया नाम लिखवे कंकोत्री, काना तारू नाम छे हजार, नाम छे हजार, किया नाम लिखवे कंकोत्री. देवा तुझे हजारो नाव आहेत, त्यात हे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगना विनाशा सकळ देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नावं आहेत. देवा तुला कोणत्या नावाकान हाक मारायचं रे? देवानं सांगितलं जर माझी गाठभेट करून घ्यायची असेल तर मला हाक मारण्यापेक्षा माझे भक्त जिथं माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते. मग उदाहरण म्हणून आमचे संत सांगतात, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, किंवा माझे भक्त गाती जेथे नारदा मी, जिथं जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते म्हणतात महाराज. मग मला आवडतं जर का पंढरपुराचा मालक तुमच्या धांदरीमध्ये, धांदरीच ना, तुमच्या धांदरीमध्ये जर पंढरपुराचा मालक येऊन कीर्तनाला हजेरी लावतोय, मग मला सांगा आपल्या कानादेशाची श्रीमंती म्हणजे वणीगडाची देवी असेल, देवी येत नसेल का? मग जर पंढरपुराचा मालक इथपर्यंत येतो तर देवी येत नसन का? <laughs> देवी येतच असन. आणि जर देवी आलेली आहे तर आलेल्या देवीचं अर्ध्या मिनिटासाठी स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. हे हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. हा आई खेळत आली यान मायला कुशाल किडू द्या, आई खेळत आली यान मायला कुशाल किडू द्या.
आई खेळत आलिया मायला कुशल खेळूया, आई खेळत आलिया मायला कुशल खेळूया.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली.
या बसून घ्या. आ, ओ my खेळत आली यान मायला कुशाल खेळू द्या, आई खेळत आली यान आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आलिया मायला कुशल खेळूया, आई खेळत आलिया मायला कुशल खेळूया.
हे हे बजरंगी तुझे मनाऊ, हे बजरंगी तुझे मनाऊ, सिंदूर लगा लगा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के.
मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के.
टाळी वाजवायची सगळ्यांनी. हे बजरंगी तुझे मनाऊ, हे बजरंगी तुझे मनाऊ, सिंदूर लगा लगा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के.
मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के.
हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला
हरी भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
कार्यक्रम किम निमित्ताने तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे, तरी पण वक्त्याचं कर्तव्य अनुषंगानं साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीतन पावन झालेली आपली धांद्री नगरी आणि धांद्री नगरीमध्ये हनुमंतरायांच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने आजचा कीर्तनाचा योग आहे. खरं तर जन्मोत्सव याच महिन्यात झाला बाबाजी, याच महिन्यात जन्म उत्सव झाला आणि त्याच महिन्यामध्ये तुम्ही भगवंताचे म्हणजे रामभक्त हनुमंतरायांची प्राणप्रतिष्ठा करतायत. याच्यापेक्षा अजून मोठा आनंद कोणता असू शकतो? मला वाटतं पहिलं एक कीर्तन मी करून गेलोय, पण तिकडच्या गावात केलंय काय? हां, धांद्रीलाच केलं होतं ना, शिवजयंतीला. हां, तेव्हाही तरुण भावांनी नियोजन केलेलं होतं. वातावरण एक नंबर होतं, ऐकायला लोकही खास येल होतात. आजचंही वातावरण चांगलंच आहे. मला सांगायला स्वाभिमान वाटेल तुमच्याबद्दल, सगळ्यांबद्दल, की तुमच्या गावामध्ये, गाव तिकडचं असो की इकडचं असो, संस्कार कसले आहेत महाराज. हो, राजे छत्रपती शिवरायांची जयंती साजरा करतात आणि हनुमंतरायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही करतायत. म्हणजे या गावाला वारसा लाभलेला आहे. इतकं सहज नाहीये. वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविते. जे मोठे करतात ना तर लहान ते अनुकरण करतात. आणि मला असं वाटतं की तुमच्या गावामध्ये मी इथं फोटो बघतोय, ज्यांचा कृपा आशीर्वादाने काम चाललंय ते आपले वैकुंठवासी हरिभक्तीपरायण पुंजाराम बाबा, बरोबर आहे का? हो, बाबाही रामभक्तच होते. सेवा चांगली होती आणि सेवा जर चांगली असली का माणसाला डर नसतो. कारण आमचे संत सांगतात, ज्याची खरी सेवा त्याच्या भय नाही जीवा. हां, अगर मनात भाव भगवंताप्रतीचे चांगले असतील ना तर आपलं कोणीच वाईट करून घेत नाही आणि तुमचे भाव चांगले आहेत. जसं की हरी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे देव राखी तया मारील कोण, देव राखी तया मारील कोण, देव राखी तया मारील कोण, देव राखी तया मारील कोण.
देवराखी तया मारी कोण, देवराखी तया मारी कोण, देवराखी तया मारी कोण, देवराखी तया मारी कोण.
न मुडीची काटा हिंडतावन, न मुडीची काटा हिंडतावन, न मुडीची काटा हिंडतावन, देव राखी तया मारील कोण, देव राखी तया मारील कोण, देव राखी तया मारील कोण, देव राखी तया मारील कोण.
देवराखी तया मारील कोण, देवराखी तया मारील कोण, देवराखी तया मारील कोण राखी तया मारील कोण.
खरी सेवा असली का भगवंताची नजर त्या भक्तावर असते. कदाचित तुम्ही रामभक्त हनुमंतरायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतायत, भगवंत नक्कीच तुमच्यावर कृपा करेल. कीर्तनासाठी उपस्थित आमचे सगळे महाराज मंडळी, जे गायनाचार्य महाराज आहेत, मृदंगाचार्य महाराज आहेत, तबलावादक महाराज आहेत, भजनी मंडळ गावातलीच आहे का? गावातील भजनी मंडळ आमचे मृदंगाचार्य महाराजांचे पिताश्री बसलेले आहेत. पप्पांचं नाव काय? हां, वाल्मिक बाबा. बाबाजींचंच नियोजन आहे शायद. हां, खरं तर मागचा शिवजयंतीचा कार्यक्रम ऐकून माझा नंबर कोणी घेतला? जिभाऊंनी घेतला काय? हां, जिभाऊंनी मला कॉल केला. मला म्हटले रविकिरण बाबा तुम्हाला यावं लागेल गुरुजी, काही झालं तरी. तारीख बसत नाही पण तुम्हाला बसवावी लागेल. माझ्यासाठी तारीखही मागं पुढं करून घेतात राव लोक. आता काय दांगडू चालू आहे का? आवाज येत नाही, येत नाही का? जास्त ही राहणार, हीच राहणार नाही. तुम्ही थोडा वाटी द्या होते असले आडे जास्त आहे ना. जय श्री राधे. दादाश्री एकदाचं सेटिंग करून घ्या, त्यांना आवाज पोचला पाहिजे. इथं जवळ आवाज नाही म्हणल्यावर. हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
सगळेच महाराज मंडळी गुणवान आहेत. साऊंड सिस्टीमचे मालक, साऊंड सिस्टीमही चांगली आहे. तुम्ही ऐकायला आलेले श्रोतेगण तुम्हीही गोड आहात. यूट्यूब चॅनलचे तीन तीन मालक इथं बसलेले आहेत. आमचे पृथ्वीराज दादा आलेले आहेत. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण. प्रत्येकाची नावं घेणं काही शक्य होणार नाही, तरी प्रयत्न असतो माझा. नंतर कोणी किडा नको पाडाल बा असं होय की का? हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी हरी भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापास निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज या अभंगातून भक्त ओळखण्याची खूण सांगताय. भक्त ऐसे जाना जे देही उदास. आता मी जेव्हा देहावर उदास सांगणार आहे तर काही काही गोष्टी लोक माझ्याकडे प्रश्नचिन्ह करून उभे राहतील. देहावर उदास होणारा भक्त सांगायचंय, पण आम्ही तर नटून थटून देवाच्या समोर जातो, मग काय करायचं, मग काय करायचं? नुसते आतले गाण लागेल राहणे तरी आपण रांधेल खातत नाही, बरोबर आहे ना? जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत स्वच्छता अभियान राबवावी लागते. पण भक्तीचे प्रकार आहे, नवविधा भक्ती सांगितल्या जातात. हो, भक्तीचेही प्रकार आहे. हा, आणि इथं या अभंगामध्ये महाराजांनी जरा वेगळं मनोगत सांगितलंय आपलं. भक्ताची स्तुती केली, पण कोणत्या भक्ताची? जो देहावर उदास आहे. अरे देहावरच जाऊ द्या, काही काही लोक आजही संसारापासून अलिप्त झालेले नाही. मी असं म्हणत नाही संसार करू नका, संसार करू नका असं माझं दुमत नाही आहे. संसार करून सुद्धा परमार्थ करायला पाहिजे, त्याला म्हणावं आपलं जीवन सक्सेस झालं. नाहीतर उगाच आपण हो जन्माला आल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती करून घेतली नाही तर भैया आपला जन्माला येऊन काहीच फायदा नाही. जन्माला आला याला आणि पाणी वाव वाव मेला,
पाणी वाता वाता मेला, पाणी वाता वाता मेला, वाता वाता मेला, पाणी वाता वाता मेला, पाणी वाता वाता मेला, पाणी वाता वाता मेला.
क्या बात आहे. मग काय फायदा नाही आहे. आलोय ना, मग भगवंताची प्राप्ती करावी लागेल. आणि जोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही तोपर्यंत आपला जन्म सक्सेस नाही आहे. मी कदाचित मागच्या वेळेस सांगून गेलो असेल, ज्या हनुमंतरायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताय तुम्ही, त्या हनुमंतरायांना शेपूट आलेली आहे. शेपूटचे कारण भरपूर आहे. हो, रामायणामध्ये चिंतन आलेलं आहे. मला फक्त इशारा द्यायचा आहे सगळ्यांना.
हनुमंतरायांना शेपूट का आली त्याचं कारण जरा वेगळं आहे. हो, जेव्हा देवलोकांनी ठरवलं आपल्याला अवतार घ्यायचा आहे, शंकर भगवंताला राम भक्त हनुमंतरायांचा हो तो रोल करायचा आहे आता. पण पार्वती माता सांगते, म्हणले तुम्ही ब्रह्मचारी राहायचं म्हणल्यावर मी कुठं जायचं, सगळे देवांच्या पत्न्या सोबत मी एकटी कशी राहणार आहे. म्हणले तुला नेईल सोबत, पण पण शेपटी बनाईन फिरावसो म्हणे. शेपूट हा बराच जण कुठे का जायत ना सांगितलं लय फिरतं शेपूट, तुमनाकडे नाहीत ना तसा. <laughs> लय जाओ चांगला कामले लय बी जाओ. हा, हनुमंतरायांना शेपूट आली त्याचं कारण पार्वती मातेचा पण पार्वती मातेचा हट्ट होता तुमच्यासोबत मला यायचंय. हनुमंतराय म्हणतात मला ब्रह्मचारी राहावं लागणार आहे, पण सोबत यायचं असेल तर शेपूटच्या रूपात पार्वती माता. पण मला कीर्तनातून सांगायला आवडतं, शेपूट येण्याचं कारण काय? राजा दशरथाला अगोदर कथा तर अशी आहे, राजा दशरथाच्या पोटी संततीच नाही अशी आकाशवाणी झाली होती गुरुजी. आकाशाच्या वाणीतून सांगितलं गेलं, राजा दशरथा तुला पुत्र प्राप्तीच होणार नाही. राजा दशरथाला पक्क माहितीये मला मुलबाळ होणार नाही या, पण एका ठिकाणी चिंतन गोड आलेलं आहे. श्रावण बाळ त्याच्या मायबापाला काशी यात्रेला नेत असताना काशी यात्रेला नेत असताना पाण्याची तहान लागली मायबापांना. श्रावण बाळला सांगितलं, बाळा अरे पाणी प्यावं वाटायला रे. श्रावण बाळ पाणी घेण्यासाठी गेले, पाण्यामध्ये झारी बुडवता झारी बुडवत असताना बुडबुड दिशी आवाज कानी पडला आणि राजा दशरथ शिकारीसाठी बसले होते. राजा दशरथाच्या लक्षात आलं, जर झारी काहीतरी पाण्याचा आवाज येतोय म्हणजे नक्कीच कोणीतरी प्राणी जवळ असला पाहिजे. जसा का बाण सोडला बरोबर श्रावण बाळला लागला. आता श्रावण बाळला लागल्याच्या नंतर टहादिशी आवाज ते राजा दशरथाच्या कानी पडला. राजा दशरथाच्या कानी आवाज पडल्याच्या नंतर राजा दशरथ सैरावैरा धावत आले, अरे आपण प्राण्याला नाही, आपण मानवालाच बाण मारला. मानव कोण? श्रावण बाळलाच बाण मारलाय ना. बाळा कोणात म्हणले तुम्ही? काय नाही, मी माझ्या मायबापाला काशी यात्रेला नेत होतो, मायबाप आंधळे, पाण्याची तहान लागली, त्यांच्यासाठी पाणी आणायला गेलतो म्हणला. पण तुम्ही मला बाण मारलाय ना, आता माझे आंधळे मायबाप बिन पाण्याचे बसले का? राजा दशरथ थोडं नाराज होत होते. राजा दशरथाला सांगितलं, बाळ श्रावणाना बाबा एक काम करा ना राजे, माझे आंधळे मायबाप बिन पाण्याचे बसलेले, तुम्ही तेवढं काम करा, त्यांना पाणी पाजा, पण जोपर्यंत माझे मायबाप पाणी पित नाही तोपर्यंत त्यांना सांगू नका की माझी परिस्थिती काय आहे. राजा दशरथानं पाण्याचा जार भरला, झारी भरली, घेऊन जात होते. आंधळ्या मायबापांच्या हातात दिलं पाणी. पर ते मायबापांनी प्रश्न केला, बेटा अरे एवढा वेळ बाळ नव्हताच राजा दशरथ होते, बोलत नव्हते, कारण श्रावण बाळांना सांगितलं होतं तोपर्यंत बोलायचं नाही जोपर्यंत माझे मायबाप पाणी पित नाही, नाही तर त्यांना जर समजलं तर ते पाणी सुद्धा पिणार नाही. म्हणून माझे मायबाप पाणी पितीस तोवर तुम्ही एकही शब्द बोलायचा नाही. राजा दशरथ काहीच बोलत नाही. या आंधळ्या मायबापांनी सांगितलं, बाळा तू बोलणार नाही तर आम्ही पाणी पिणार नाही. मग राजा दशरथांना सांगितलं आता बोलावं लागणार. म्हणले तुमचा पोरगा माझ्या हातून मेलाय, पाणी घेऊन मी आलोय, मी राजा दशरथ आहे. आंधळ्या मायबापांनी श्राप दिला, राजा दशरथा आमच्या आंधळ्या मायबापांची काठी हिरावलीस, तुला आमचा शाप आहे, तुला आमचा शाप आहे. जसं आम्ही पुत्रवियोगाने तरफडून मरतोय तसा तू सुद्धा पुत्रवियोगाने तरफडून मरशील, असा आमचा तुला शाप आहे. मला आता सांगायला आवडेल, आंधळ्या मायबापांना काशी यात्रेला नेणारा बाळ श्रावण आज प्रत्येक मायला वाटतं माझ्या पोटी श्रावण बाळ आला पाहिजे. वाटतं ना माया हो? प्रत्येक मायला वाटतं ना माझ्या पोटी बाळ श्रावण आला पाहिजे, वाटतं की नाही? माझं बोलणं कळतंय ना तुम्हाला? मन बोलेल समजी राय ना बहिणीसो, हा तर आयराणी समजस ना बाबा. हा ते बरं वाट राय ना मला, म्हणजे तुमले समजे नाही राय मी वायबार बोलतो तर मग उगाच वायबार जाईन ना म्हणा बोलेल, बरोबर आहे का नाही? वरते ना अंडा मग पान टाका ना खाल जर फुटेल ते काय फायदा आहे? मला एक सांगा नाही तुमले, तुमले अहिराणी समजी राय नाही पक्क आहे ना? हा, कारण भाषा कळली तर बोलण्याला अर्थ असतो. प्रत्येक मायला वाटतं माझा मुलगा बाळ श्रावण झाला पाहिजे, झाला पाहिजे वाटतं ना? प्रत्येक मायला वाटतं माझा मुलगा बाळ श्रावण झाला पाहिजे. मग तुमचा पती जर त्याच्या मायबापांचा श्रावण बाळ होत असेल तर ती बघण्याची दृष्टी पण ठेवायची माया. काय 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 बायांना थोडं जडच जाईल माझं बोलणं. हा, बऱ्याच बाईले जड जाईल, मला काय घेणं देणं बाबा. हा, आपलं रोकडा काम शे, तुमले पटणी ते तारीख द्या भाऊ, नाही पटणी तर आपलं घर पडेल. पर सत्यता मांडायला मी अजिबात तोलतोलचा धंदा करत नाही. प्रत्येक मायला वाटतं माझ्या पोटी श्रावण बाळ आला पाहिजे, पण आपला नवरा जर त्याच्या मायबापाचा श्रावण बाळ होत असेल तर बऱ्याच बायांना पचत नाही. ताई मला तुला हक्कान सांगावं वाटतोय, आजचा कीर्तनकार म्हणून ऐकायचं नाही, आजचा कीर्तनकार तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे म्हणून हक्कानं सांगल. जर तुम्ही सासू सासऱ्यांची सेवा केली, तुमचा पती तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा करत असेल, ती बघायची जर तुमची दृष्टी असेल आणि ते तुम्ही सेवा करताय दोघं नवरा बायको, ते तुमचं बाळ तुमचं मुलगा जर बघत असेल माझी आजी आणि आजोबाची सेवा माझे मायबाप करतायत, त्याचं लग्न झाल्याच्या नंतर बायको कसली येऊ द्या, त्याची बायको त्याला किती बिघडवण्याचा प्रयत्न करेल, तो सांगेल ए आमना खानदान मा वालव आणि सवयनी मन मायबापसनी मन आजी आजोबासले वागिले मला वागणं पडेल.
हाय कवय सांगतीन, हाय कवय सांगते ना आपला लेकरे, जवळ त्यासनी आपले आपला सासू सासरासनं किंवा आपला मायबापासनं सेवा करताना देखील राहणार तर नाही ते आपणच जर कधी आपला लेकरे ना समोर सांगा त्या सासू सासराले बाहेर चिल का, काय गर्दी करू नका आटे, काय बुक्या बुक्या मरीन चालणार तुम्ही, तुम्हाला बी पोरे ऐकी राहणार. मग म्हातारपणी तोच दिवस आपले बी येस. म्हणून कोणतंही काम करत असताना आपल्याला रिटर्न ते भोगावं लागते. बरं, कोणतंही कर्म करा, मी नेहमी कर्मावर जर बोलतो ना भरपूर विषय असतात. दऱ्याखोऱ्यांमध्ये उभं राहिल्याच्या नंतर आवाज देणार राम, दऱ्याखोऱ्या तुम्हाला तीन चार वेळेस म्हणतात राम राम राम. दऱ्याखोऱ्यांमध्ये उभं राहा म्हणा राधे, दऱ्याखोऱ्या दोन चार वेळेस म्हणतात राधे राधे राधे. आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये उभं राहून म्हणा नीच.